AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
जुन्नर पंचायत समिती निवडणूक 2026साठी कुसूर गणातून भारतीय जनता पार्टीने श्री निलेश सुगंधा सीताराम चव्हाण यांना अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपाच्या वतीने त्यांना कमळ चिन्ह देऊन निवडणूक लढवली जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. निलेश चव्हाण यांचा जन्म निमगाव तर्फे म्हाळुंगे येथे झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण वडज येथे तर माध्यमिक शिक्षण श्री कुलस्वामी माध्यमिक विद्यालय वडज येथे पूर्ण झाले. पुढील शिक्षणासाठी त्यांनी जुन्नर येथील शिवछत्रपती महाविद्यालयात 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. कष्ट हेच भांडवल आणि समाजकारणाला राजकारणाची जोड देत 24 तास जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहणे हेच आपले ध्येय असल्याचे निलेश चव्हाण यांनी सांगितले. भाजपाच्या नेत्या सौ आशाताई बुचके यांच्या मार्गदर्शनाखाली तेही निवडणूक लढवत आहेत. कुसूर गणातील जनतेमध्ये निलेश चव्हाण यांच्याबद्दल मोठा विश्वास असून भाजपाचे उमेदवार निलेश चव्हाण कमळ नक्कीच फुलवतील असा विश्वास नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे.
जिल्हा परिषद.
निलेश भाऊ, काय सांगाल? तुम्हाला मोदीजींनी विश्वास टाकलाय जुन्नर तालुक्यातून पंचायत समिती, याबद्दल भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार तुम्हाला जाहीरपद दिलं आहे, तरी आता तुम्ही निवडणुकीच्या रंगणात आहात, त्याबद्दल आम्हाला दोन चार शब्द.
आपला जुन्नर तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील सावरगाव कुसूर हा जिल्हा परिषद गट आणि या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणूक आशाताई बुचके पंचायत समितीला कुसूर गणातून मी स्वतः निलेश चव्हाण व सावरगाव गणातून संजयजी वराडी असे उमेदवार आहेत. भारतीय जनता पार्टीने जो आमच्यावर विश्वास टाकलाय, आमच्या आशाताई बुचके असतील, आता तुम्हाला सांगतो गणेशजी नाईक साहेबांचे फोन झाले, वनमंत्री आपले, कारण आपल्या जुन्नर तालुक्यातले आपल्या जिल्हा परिषद गटातले जे काही रहिवासी आहेत हे मुंबई सारख्या ठिकाणी आहे वाशी, त्यामुळे विशेष करून आपले वनमंत्री गणेशजी नाईक साहेबांनी ह्या गोष्टीची दखल घेतलेली आहे का या जिल्हा परिषद गटातले बरेचसे मतदार हे वाशी या ठिकाणी, नवी मुंबई या ठिकाणी राहत आहेत. त्यांनी दखल घेऊन सुद्धा त्या ठिकाणाहून त्यांनी पूर्ण ताकद आमच्यासाठी लावलेली आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढत असताना ही निवडणूक आता सर्वसामान्यांची झालेली आहे. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली जाणार आहे. आशाताई बुचके या जिल्हा परिषद सदस्य असताना पूर्ण तालुक्यात त्यांनी जे कामं केलेली आहेत, एक गाव असं नाही का जिथं आशाताईचं काम नाही. एक जिल्हा परिषद सदस्य किती काम करू शकतो हे जनतेने पाहिलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आशाताई बुचके यांच्याकडे पाहून ही निवडणूक विकासावर होईल आणि विकासावर निवडणूक होत असताना आमच्यासारखे दोन सामान्य कार्यकर्ते ताईंच्या जोडीला पंचायत समिती निवडणूक लढत आहेत. 100% या ठिकाणी विजय हा आशाताई बुचके, त्यांच्या जोडीला निलेश चव्हाण पंचायत समितीला आणि संजयजी वराडी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर हे 100% विजय होतील.
आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आमचा पुतण्या निलेश भाऊ चव्हाण, त्याचबरोबर संजय भाऊ वराडी आणि यांना दोघांनाही जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेच्या तिकिटावरती आशाताई बुचके ह्या दोघांनाही निवडून आणण्याचं काम करणार आहेत. आणि विशेष म्हणजे आज तालुक्याने पाहिलेलं आहे, निलेश भाऊ सारख्या एका कार्यकर्त्याने आमदार निवडून दिला, बाजार समितीचा संचालक निवडून दिला आणि मग स्वतःसाठी थोडी मतं मागायचा अधिकार नाही का त्याला? अहो, जनता जास्तीत जास्त मताने या तिघांना पण निवडून देणार असा आमचा ठाम विश्वास आहे. आणि विकास कामं तर सांगायला गेलं तर 2 दिवस पुरणार नाहीत. काहींचे संपूर्ण तालुक्यात पण आहेत, विभागात पण आहेत आणि हे सर्व जनतेला माहिती आहे. आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. कुणी काही वेगवेगळे प्रयत्न केले तरी परंतु जनतेने ठरवलेलं आहे की कामाची माणसं कोण आहेत आणि खरोखर ही कामाची माणसं आज अख्ख्या तालुक्यात या विभागाची चर्चा आहे की निलेश भाऊ आणि संजय वराडी, त्याचबरोबर आशाताई हे बहुमताने विजयी होणार असा सर्व तालुक्याचा ठाम विश्वास आहे. धन्यवाद.
राजू नाना, आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील निलेश भाऊवरती विश्वास ठेवू नये, बीजेपीचं कमळ हे चिन्ह त्यांच्या हाती सुपुर्द केले आणि वडज ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये निलेश भाऊचं नाव हे प्रथमच विचारात आहे.
हे पहा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी विश्वास तर ठेवलाच आहे, कारण ही कार्याची पावती आहे. याच्या आधीही त्या आशाताईच्या बरोबरीनं मग कोरोना काळ असेल, अशी अडचणीच्या वेळेला धावणारा कार्यकर्ता देवेंद्र साहेबांनी ओळखलेला आहे आणि म्हणून त्यांच्यावरती ठाम विश्वास टाकलेला आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.